नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने खर्डा चिकन रेसिपी. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी एकदम झणझणीत, करायला जेवढी सोपी आहे तेवढीच खायला खूप टेस्टी आहे. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी छोटं कुकर घेतलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालू. तर इथे मी दोन चमचे तेल घातलं आहे. याला छान असं गरम करून घेते. तेल गरम झालं आहे आणि आता यामध्ये मध्यम आकाराचे दोन बारीक चिरलेले कांदे घालते. हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवरती छान असा लालसर कलरचा परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी यामध्ये मीठ घालते अर्धा चमचा. कांदा ह्या अशा प्रकारे परतून झालाय. आता यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालते. यालाही कांद्यासोबत परतून घेऊ. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा हळद, आलं लसूण पेस्ट छान परतून घेते. माझ्या पद्धतीने चिकन खर्डा एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुमचा चिकन खर्डा कसा झालाय. तर इथे कांदा छान परतलाय. आता यामध्ये मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घेतलंय, ते घालते. इथे सगळं चिकन घालून झालंय. आता याला मिक्स करून आपल्याला कमी गॅसवरती झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं पाणी सुटू द्यायचं आहे. तर इथे चिकनला छान पाणी सुटलंय, पाहू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला चिकन परतून घ्यायचं होतं, ते परतून झालंय. आता यामध्ये मी पाणी घालते. पाणी घालताना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलंय. मिक्स करू आणि याला आपल्याला दोन शिट्ट्या द्यायच्यात. तर मीठ घालायचं आहे अजून चवीनुसार. आता दोन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला खरड्याची तयारी करायची. तर इथे मी कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घालू. तर मी इथे झणझणीत खर्डा बनवणार आहे आणि खरं तर खर्डा झणझणीतच छान लागतो. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याला बारीक बारीक तुकडे करून घेतल्यात. या मिरच्याला भाजून घ्यायचं आहे. हलक्याशा मिरच्या भाजत आल्यात. आता यामध्ये खोबरं घालते. खोबरं भाजत आलं की आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्यात. लसूण पाकळ्या आणि खोबरं, मिरची याला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला मिरची भाजताना कमी मिरची भाजायची. मिरची भाजताना करपवायची नाही. जर मिरची करपली तर खरड्याला कलर हिरवा येणार नाही, यामुळे आपल्याला मिरची कमीच भाजून घ्यायची. तर इथे मिरची, खोबरं आणि लसूण छान भाजलंय, याला मी काढून घेते आणि याला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. हे भाजलेल्या मिरच्या ते सगळं घालून बारीक करून घेते. मूठभर कोथिंबीर घालायची. यामध्ये थोडंसं पाणी घालून याला बारीक वाटून घेते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं वाटून घ्या.
कढई गरम करत ठेवली. आता यामध्ये आपण खरडा करून घेऊ. तर तेल घातले मी चार ते पाच चमचे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालंय. यामध्ये मोठ्या आकाराचे दोन कांदे बारीक चिरलेले घालते. कांद्याला छान आपल्याला मध्यम गॅसवरती परतून घ्यायचंय. तर कांद्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते. मीठ आपल्याला प्रमाणातच घालायचंय, कारण आपण चिकन शिजवताना मीठ घातलंय. चिकनमध्ये कांदा जो टाकलाय त्याला पण मीठ घातलंय आणि आता कांदा परतवताना पण मीठ घातलंय. अर्धा चमचा जिरे घालते. कांदा छान हलकासा परतत आलाय. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते दोन चमचे. यालाही कांद्यासोबत परतून घेते. कुकर झालंय. आता यामधलं आपल्याला चिकन काढून घ्यायचंय. तर पाहू शकता कलर पण खूप छान आलाय आणि चिकन पण मस्त शिजलंय आणि जास्त आपल्याला नरम चिकन शिजून घ्यायचंय. पाहू शकता बोटाने लगेच तुटतंय. इथे कांदा पण छान परतलाय, पाहू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी यामध्ये हिरवं वाटण घालते. आता ह्या मिरच्या, खोबरं आणि लसूण जास्त भाजल्यामुळे आपल्याला याला जास्त परतून घ्यायचं नाही. मी चिकन रेसिपी भरपूर अशा चॅनलवरती अपलोड केल्या आहेत, त्या तुम्हाला जर पाहायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्की व्हिडिओ पहा आणि कसा व्हिडिओ वाटला किंवा रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या मायलेकी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मी इथे चिकन घेतलं आहे आणि फक्त आपल्याला चिकन घालायचं आहे. आणि हा खरडा जर खूप ड्राय वाटला तर यामध्ये थोडंसं आपल्याला सूप घालायचं आहे. तर यामध्ये चिकन घालून झालं आहे. आता याला आपण छान परतून घेऊ. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. तीन ते चार मिनिट खरडा छान असा परतून घेतलाय. आता यावरती तुम्ही आवडत असेल तर कोथिंबीर घालू शकता, नाही घातली तरीही चालेल. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.